नमस्कार, मी आज करणार आहे बेसनाच्या वड्या. त्यासाठी साहित्य लागणार आहे बेसन 1.5 वाटी, 1.5 ते 2 वाटी, सुकं खोबरं, लसूण, कोथिंबीर. हे घरी बनवलेला मसाला आहे आणि हे मी घरी केलेलं आहे डाळी वाटून, आणि हळद, मीठ आणि जिरे, मोहरी आणि तेल आणि गरम पाणी केले. चला आता सुरुवात करू. आधी बेसन हटून घेऊया. आता ही कढई गरम झाली आहे. थोडंसं 2 ते 3 चमचे जिरे वगैरे मोहरी तडतडण्यासाठी तेल थोडं, मोहरी टाकायची अर्धा चमचा, जिरे टाकायचे अर्धा चमचा, छान लालसर झाले जिरे. आता हे फोडणी टाकायचे बारीक गॅस करून, उडलं नाही पाहिजे. 1-1.5 ग्लास असं पाणी टाकायचं. आता त्याच्यात मीठ टाकायचं चवीनुसार, थोडीशी हळद टाकायची. आणि आता ह्याला उकळी फुटली की बेसन हटून घ्यायचं. तर उकळी फुटली, आता मी बेसन टाकून तयार करते. घट्ट झालं पाहिजे का तर थापता येईल असं. हे आता बारीक गॅस करून 5 मिनटं किंवा 7 मिनटं झाकून ठेवायचं.
आता हे आपलं बेसन तयार झालं आहे. हे बंद करायचं. पोळपाटावर पाणी टाकून असं हे थापायचं. हे गरम गरम छान थापायचं, थंड झाल्यावर नाही. हे असं. आणि हे थंड झालं की ह्याच्या वड्या पाडायच्या. आता मी गॅस पेटवून इकडं फोडणी देते. तेल टाकायचं 2-3 चमचे. मोहरी टाकायची. हे असं तडतडलं की जिरं टाकायचे. लाल झाले जिरे. आता हे लसूण टाकायचं. लसूण लाल होऊ द्यायचं. जाडसर वाटलंय.
हे झाला लाल लसण. आता ते घरी मसाला केलेला आहे ना, हे टाकायचं तेलात चांगलं, वरती तेलावर दिसतं. 1 ते 1.5 चमचा आहे, आपल्याला तिखट पाहिजे तसा 1.5 चमचा.
खमंग वास.
मी मगाशी गरम पाणी केलेलं आहे ना, ते फोडणीत टाकायचं. टाकलं. आता हे वरनं सुकं खोबरं
हिरवा.
आधी तर घट्ट होते भाजी. थोडंसं टाकायचं पाणी, जास्त नाही. हे डाळ वाटलेली हरभऱ्याची, थोडेसे तांदूळ, मुगाची डाळ भाजून वाटलेले सगळं, आणि थोडीशी बाजरी. चवीनुसार मीठ.
बस.
उकळी फुटली. सुकं खोबरं आणि कोथिंबीर. उकळी फुटू द्यायची आणि थोडं झाले. आता ह्याच्या वड्या पाडून घेऊ. हे आता उकळी फुटली आहे बघ. आता ह्या मी अशा एक एक सोडते.
काही कच्च्या खायला पण ठेवायच्या.
काही असेच पण खायला आवडतात, तशा पण ठेवायच्या. कशी झाली ते सांगा मला. हे अशी तयार झाली आहे.
झाली तयार भाजी.
आता थोडी बारीक उकळी फुटू द्यायची. झाली. ही कशी झाली ते सांगायची. Thank you, धन्यवाद.